खेळ पैठणीचा कार्यक्रम मोठ्या आनंदात आणि माता भगिनींच्या उत्स्फूर्त प्रतिसादात संपन्न झाला. यातून त्यांना मिळणारा आनंद हाच मी आशीर्वाद मानतो, असे प्रतिपादन श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी केले. सध्या विधानसभा तोंडावर मतदारसंघामध्ये भेटीगाठी व कार्यक्रम घेण्याच्या दृष्टीने अभिजित पाटील आपला जनसंपर्क वाढवत असून विविध कार्यक्रम घेत असताना माढा तालुक्यातील अभिजित पाटील यांना आपला चांगलाच चंग बांधलेला दिसून आला आहे. गेल्या काही दिवसामध्ये माढा केसरी म्हणून कुस्ती स्पर्धा टेंभुर्णी येथे घेण्यात आल्या होत्या. अभिजित पाटील यांनी माढा तालुक्यातील माळशिरस तालुक्यात जोडलेल्या 14 गावांमध्ये देखील आपला जनसंपर्क वाढत असल्याचे दिसून आले. नागपंचमी व रक्षाबंधन निमित्त विठ्ठल प्रतिष्ठान आयोजित अभिजित आबा पाटील मित्रपरिवार महाळुंग यांच्या संकल्पनेतून वतीने खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्री विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी बोलताना म्हणाले, संसाराची जबाबदारी पेलून अविरत कर्तव्य पार पाडणाऱ्या माता भगिनींना विरंगुळ्याचे आणि एकत्रित आणण्याचे काही तास मिळावे यासाठी हा अभिनव कार्यक्रम आयोजन करण्यात आला आहे. यास मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि सर्व वयोगटातील सहभाग, त्यामुळे प्रत्येक गावात हा कार्यक्रम यशस्वी होत आहे. खेळ पैठणीचा कार्यक्रम या कार्यक्रमाला महाळुंग येथे उत्स्फूर्त प्रतिसादात शेकडो महिलांनी विविध खेळांमध्ये सहभाग घेतला आणि उत्कृष्ट संयोजनातून विलक्षण आनंददायी वातावरण निर्माण झाले होते. या सर्व खेळांमध्ये प्रथम क्रमांकाचे विजेते जागृती सूरज कुंटे, द्वितीय कार्यक्रमात सोनाली औदुंबर जाधव, तृतीय क्रमांकाच्या रुपाली प्रभाकर भगत व चतुर्थ वैष्णवी प्रशांत काळे या मानकरी ठरल्या. या कार्यक्रमाची निवेदिका मोनिका जाजू यांनी केले. यावेळी नगराध्यक्ष लक्ष्मीताई चव्हाण, श्रीमती देवी मदन पाटील, माजी सरपंच अपर्णा देवी काकी पाटील, नगरसेवक प्रकाश नवगिरे, शिवसेना तालुका उपप्रमुख नितीन वाघमारे, सिद्धेश्वर पवार, भाग्यश्री भोसले, सुवर्णा गाडेकर, नेहा तळेकर, सोनाली जगताप, जयश्री दासू जमदाडे, जयश्री बनसोडे, नीता शिंदे, रुपाली जमदाडे, संगीता बागल, मंदाकिनी पाटील, भारती बनसोडे, सुनीता मोटे, शीतल लवटे, सुरेखा थिटे, वर्षा वाघमारे, सविता बचुटे यासह अजिंक्य पाटील, सुनील भोसले मित्रपरिवाराने यशस्वी कार्यक्रमाचे नियोजन केले होते.
त्या नवनिका जाजू मॅडम, आपल्या सर्वांना रक्षाबंधनच्या एक भावाकडून आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.